Ramkrishna Hari माऊली, कसे आहात सगळे? एक नंबर टकाटक ना मंडळी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानदुखी अर्थात cervical spondylosis या आजाराच्या साठीचे घरच्या घरी करता येणारे अगदी सहज सोपे शास्त्रोक्त व्यायाम प्रकार बघणार आहोत. आणि मी अगदी सुरुवातीलाच खात्री देतो की मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही नियमितपणे हळूहळू सहन होईल असे हे व्यायाम प्रकार जर तुम्ही केले तर अगदी पहिल्या दिवसापासूनच तुमची मानदुखी कमी व्हायला सुरुवात होणार आहे. पाठीच्या कण्याला आपल्या शरीरामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. हा पाठीचा कणा मजबूत आहे म्हणूनच आपण सगळ्या क्रिया व्यवस्थितपणे पार पाडू शकतो. बसणं असेल, उठणं असेल, झोपणं असेल, चालणं असेल, फिरणं असेल, अजून काही खेळ खेळणं असेल, कुठली कामं करणं असेल, हे सगळं आपल्याला पाठीच्या कण्यामुळेच व्यवस्थित करता येतं. या पाठीच्या कण्यामध्ये एकूण 33 मणके आहेत आणि हे मणके एकानंतर एक एकानंतर एक असे माळेसारखे एकमेकावरती ठेवलेले आहेत आणि त्यांच्यामधून जाणारी जी पोकळी आहे या पोकळीमधून मेंदूकडून येणारा जो मज्जारज्जूचा जो गुच्छ आहे तो तिथून येतो आणि या दोन मणक्याच्या मध्ये असणारी जी थोडीशी जागा आहे ज्याला आपण इंटरव्हर्टिब्रल स्पेस असं म्हणतो, या दोन मणक्याच्या मध्ये तुम्ही इथं बघू शकता व्हिडिओमध्ये हे दोन मणके आहेत, हा वरचा मणका आहे आणि हा खालचा मणका आहे. या दोन मणक्याच्या मध्ये जागा असते त्याला आपण इंटरव्हर्टिब्रल डिस्क असं म्हणतो, ज्याच्यामध्ये एक छोटीशी चकती असते, छोटीशी डिस्क असते, गादी असते आणि तिथं छोटीशी मोकळी जागा असते. या मोकळ्या जागेतून अशा प्रकारे हे जे मज्जातंतू आहेत शरीराच्या वेगवेगळ्या भागापर्यंत पोहोचवले जातात, ज्याच्या माध्यमातून आपल्याला संवेदना होतात. आणि जेव्हा ही दोन मणक्याच्या मध्ये असणारी जी चकती आहे, जी गादी आहे ती झिजली जाते किंवा त्याच्यामध्ये काही अडथळे येतात तेव्हा हे दोन मणके एकमेकावरती येऊन असे घासायला लागतात आणि त्याच्यामुळं दोन मणक्याच्या मधून जाणारी जी मज्जारज्जू आहे, मज्जातंतू आहे, तिच्यावरती दाब पडतो आणि आपल्याला मग वेगवेगळे त्रास सुरू व्हायला लागतात, ज्याला आपण cervical spondylosis म्हणतो, मानदुखी म्हणतो. हल्ली या आजाराचं प्रमाण दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना आपल्याला दिसून येते. घरटी एक तरी व्यक्ती तुम्हाला मानदुखीची बघायला मिळतेच मिळते. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे आपली बदललेली जीवनशैली, शारीरिक हालचाली कमी झालेल्या आहेत, दिवसभर एक ठिकाणीच बसून राहणं, बैठे जीवनशैली आहे, कॉम्प्युटरवरती किंवा IT क्षेत्रातले जे तरुण तरुणी असतात किंवा जे वयस्क प्रौढ पुरुष असतात यांच्यामध्ये दिवसभर कॉम्प्युटर समोर किंवा दिवसभर लॅपटॉप समोर बसून काम करावं लागतं, किंवा जे लोक दिवसभर खूप जास्त प्रमाणामध्ये मोबाईल बघतात, ज्यांचं वाकणीचं काम आहे, ओझं घेऊन चालायचं काम आहे, ज्यांचा दिवसभरामध्ये खूप जास्तीचा प्रवास आहे कुठल्या ना कुठल्या माध्यमातून, किंवा ज्यांची बसण्याची, उभारण्याची, चालण्याची पद्धत चुकीची आहे, झोपण्याची पद्धत चुकीची आहे, जे लोक झोपताना खूप जास्त प्रमाणामध्ये उशी घेतात किंवा लोड घेतात, तक्क्या घेतात मोठा, याच्यामुळे देखील मानदुखीची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. यासोबतच काही मार तिथे लागला असेल, इजा झाली असेल, इंजुरी झाली असेल, पडले असाल तुम्ही त्या ठिकाणी, तर त्याच्यामुळे देखील ही मानदुखी तुम्हाला होऊ शकते. मित्र हो, या मानेच्या मणक्यामध्ये एकूण 7 हाडं असतात, ज्याला आपण सर्वायकल स्पाइन असं म्हणतो किंवा सर्वायकल व्हर्टिब्रे असं म्हणतो. आणि याच्यापैकी कुठल्याही मणक्यामध्ये जर अशा प्रकारचा डिस्क प्रोलॅप्स किंवा डिस्कचा प्रॉब्लेम, चकतीचा प्रॉब्लेम आला तर तुम्हाला हा cervical spondylosis चा त्रास सुरू होतो. आता ह्या आजारामध्ये नेमकी काय लक्षणं दिसून येतात, तर सगळ्यात महत्वाचं लक्षण म्हणजे मान दुखणं, संपूर्ण मान दुखणं किंवा काही वेळेला उजवी किंवा डावी मान दुखणं, मागच्या बाजूचं डोकं दुखणं, डावा खांदा किंवा उजवा खांदा किंवा दोन्ही खांदे दुखणं, दोन्ही हात इथपर्यंत दुखणं, हात बधीर होणं, जड पडणं, हातामध्ये मुंग्या येणं, थोडं जरी वजन तुम्ही हातामध्ये घेतलं की लगेच तुमचा हात बधीर होतो किंवा मुंग्या येतात, किंवा थोडं जरी तुम्ही अशा प्रकारे कुशीवर झोपलात किंवा असं फोल्ड करून बसलात तरी तुम्हाला हातामध्ये मुंग्या यायला लागतात. आणि अधूनमधून या आजारामध्ये चक्कर देखील येते, फिरल्यासारखं वाटतं रुग्णाला आणि एकूणच त्याचं दिवसभराचं जे डे टू डे लाईफ आहे ते त्याला जगणं असह्य व्हायला लागतं. आणि म्हणूनच हा सगळा त्रास जर आपल्याला कमी करायचा असेल कायमस्वरूपी तर हे शास्त्रोक्त व्यायाम प्रकार तुम्हाला नक्कीच मदत करू शकतात. आणि सगळ्यात महत्वाचं, फक्त मानदुखी असणाऱ्याच लोकांनी हा व्यायाम करायचा नाही, तर ज्यांची मान अजून दुखत नाही त्यांनी देखील हा व्यायाम दररोज नियमितपणे करायचा आहे, जेणेकरून त्यांना भविष्यामध्ये मानदुखी होणार नाही. मानदुखीचा त्रास कसा असतो हा मान दुखणाऱ्या व्यक्तीला विचारा तुम्ही, ते सहन न होणाऱ्या त्या कळा असतात, अक्षरशः बघणं, इकडे इकडे हालचाल करणं देखील मुश्किल होऊन जातं. त्यामुळे तुमच्या मानेच्या मणक्याचा जर fitness तुम्हाला मजबूत ठेवायचा असेल, तंदुरुस्त ठेवायचा असेल तर तरी देखील तुम्हाला हे व्यायाम अतिशय चांगल्या प्रकारे मदत करणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता प्रत्येक स्टेप बारकाईनं लक्ष देऊन करा. हा व्यायाम करत असताना तुम्ही अतिशय हळुवारपणे, संतपणे, कुठलीही गडबड गोंधळ न करता करायचा आहे. तुमच्या मानेला, कमरेला जास्तीचं पुढं वाकू द्यायचं नाही, झुकवायचं अजिबात नाही. सोबतच मानेला झटका बसेल असा हा व्यायाम अजिबात करायचा नाही, अन्यथा तुमची मानदुखी कमी होण्याच्या ऐवजी जास्त वाढू शकते. अजून एक महत्वाची विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, सगळ्यात सुरुवातीला काय करायचे, तुम्हाला अशा प्रकारे बसायचे. साधी मांडी घालून बसा, पद्मासनात बसा किंवा कसंही तुम्ही बसू शकता. मांडी घालता येत नसेल तर तुम्ही सरळ पाय लांबून देखील बसू शकता, किंवा तुम्हाला अशा प्रकारे खाली मांडी घालून बसता येत नसेल तर तुम्ही खुर्चीवर बसू शकता, सोफ्यावर बसू शकता किंवा पलंगावर देखील बसून हा व्यायाम तुम्ही करू शकता. पाठीचा कणा जो आहे तो ताट असला पाहिजे आणि मान तुमची सरळ पाहिजे, नजर समोर पाहिजे. आणि आता काय करायचंय, तुमचे दोन्ही हात अशा प्रकारे गुडघ्यावरती ठेवायचे आहेत आणि तुमची जी मान आहे ती हळूहळू तुम्हाला माग न्यायची आहे. लांब श्वास घेत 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 तुम्ही ही मान अशा प्रकारे हळूहळू, गडबड गोंधळ करायचं नाही, हळूहळू जेवढी शक्य होईल तेवढी तुम्हाला अशा प्रकारे माग घ्यायची आहे, माग न्यायची आहे. डोळे उघडे ठेवायचे, डोळे बंद केली तर चक्कर येऊ शकते, त्याच्यामुळे डोळे उघडे ठेवायचे.
अशा प्रकारे जेवढं शक्य होईल तेवढं ह्या पोझिशनला थांबा तुम्ही. त्यानंतर हळूहळू हळूहळू, बडबड करायची नाही, हळूहळू आणायचं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आहा, परत नॉर्मल पूर्वस्थितीमध्ये आलात तुम्ही. परत एकदा करायचं, एकदा, दोनदा, तीनदा. सुरुवातीला 2 पासून सुरुवात करा, हळूहळू हळूहळू त्याचं तुम्ही टाइम आणि प्रमाण वाढवू शकता. व्हेरी गुड, छान. हळूहळू पूर्वस्थितीला यायचं. हा, रामकृष्ण हरी. झालं, ही झाली पहिली स्टेप. आता दुसरी स्टेप काय करायची आहे तुम्हाला, तुमची मान उजवीकडे हळूहळू झुकवायची. बघा, नजर समोर, खाली झुकवायची नाही किंवा पाठीमागे झुकवायची, मान सरळ ठेवायची, पाठीचा कणा ताट. जेवढे शक्य होईल तेवढं तुम्हाला उजव्या खांद्याकडे मान झुकवायची. त्याच्यामुळे काय होणार आहे, मणक्याची जी स्थिती आहे ती नॉर्मल येण्यासाठी मदत होणार आहे. जो दाब आलेला आहे चकतीवरती, त्या गादीवरती, तो कमी होण्यासाठी मदत होणार आहे. हळूहळू पूर्वस्थितीला या, परत डावीकडं, हळूहळू डावीकडे झुकवा. हे अशा प्रकारे दिसतंय तुम्हाला. ओके, हळूहळू पूर्वस्थितीला या, परत एकदा हळूहळू उजवीकडं. आता हा व्हिडिओ सेल्फी व्हिडिओ असल्यामुळे तुम्हाला मी उजवीकडे म्हणायला होतं, डावीकडे दिसतं, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. हळूहळू पूर्वस्थितीला या. खूप चांगल्या प्रकारे तुमच्या मानेच्या मणक्याचा शास्त्रोक्त व्यायाम होणार आहे. परत डावीकडे हळूहळू, पाठीचा कणा सरळ ठेवायचा ताट, परत हळूहळू पूर्वस्थितीला यायचं. ही झाली दुसरी स्टेप. आता तिसरी स्टेप सोपी आहे. पाठीचा कणा ताट, मान सरळ, नजर समोर, आणि तुम्हाला हळूहळू उजवीकडे बघायचंय आणि त्याच्यानंतर पूर्वस्थितीला येऊन परत हळूहळू डावीकडे बघायचंय. हळूहळूच हळूहळू नजर घ्यायची, झटका द्यायचा नाही, नाहीतर तुमची मानदुखी वाढणार आहे. हळूहळू एकदम चांगलं. आणि तुमच्या मानेच्या मणक्याकडे लक्ष केंद्रित करायचंय. त्याच्यामुळे तुमच्या मानेच्या मणक्याच्या आजूबाजूला असणारे जे स्नायू आहेत ते देखील चांगल्या प्रकारे रिलॅक्स होण्यासाठी मदत होणार आहे. तिथली आकड, तिथला कठीणपणा कमी होण्यासाठी जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला उजवीकडे बघायचंय. नजर सुद्धा समोर सरळ ठेवायचे. अतिशय आत्मविश्वासानं ताट बसायचं आहे. माझा आजार कमी होणार असे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स मनामध्ये आणायचे आहेत. परत नॉर्मल नॉर्मल, हळूहळू हळूहळू नजर समोर. आता डावीकडे बघायचे हळूहळू, मान हळूहळू झुकवायचे, पाठ वळवायची नाही. नजर पूर्णपणे डाव्या खांद्याच्या एका लाईन मध्ये तुम्हाला नजर ठेवायची आहे. शक्य होईल तेवढं ह्या पोझिशनला राहा, थांबा. नंतर हळूहळू हळूहळू पूर्वस्थितीत तुम्हाला यायचंय. रामकृष्ण हरी म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा. लांब श्वास घेत घेत तुम्ही नजर इकडे करू शकता, श्वास सोडत सोडत तुम्ही पूर्वस्थितीला येऊ शकता. अतिशय चांगल्या प्रकारे, गडबड नाही, गोंधळ नाही. हे बघा, मानेला 100% आराम मिळालाच पाहिजे. हे अशा प्रकारे हा झाला तिसरा प्रकार. असं तुम्ही 4 वेळा 5 वेळा करू शकता. हळूहळू याचं प्रमाण आणि वेळ तुम्ही वाढवू शकता. आता चौथी स्टेप काय आहे, तुमचा उजवा खांदा जो आहे तो हळूहळू वर उचलायचा आहे आणि उजव्या कानाच्या पाळीजवळ आणायचा प्रयत्न करायचा आहे. कशा प्रकारे, दोन्ही हात तुम्हाला अशाच प्रकारे ह्याच्यावर ठेवायचे आहेत, गुडघ्यावरती, मांडीवरती. आणि बघा आता उजवा जो खांदा आहे माझा, मी उजव्या कानाजवळ आणायचा वर उचलून प्रयत्न करत आहे. हे बघा, हे बघा, थोडीशी मान झुकली तरी चालेल, पण कधी खांदा पूर्ण वर आल्यानंतर, आधीच नाही. हे बघा, किंचित मान टिल्ट करायचे, झुकवायचे खांद्यावरती. खूप चांगला रिलॅक्सेशन तुमच्या मानेच्या मणकेचं होणार आहे. दबलेली नस अतिशय चांगल्या प्रकारे ढिली होण्यासाठी, मोकळी होण्यासाठी मदत होणार आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर हळूहळू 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 हा खांदा तुम्हाला काय करायचा आहे, खाली आणायचा आहे. हा, मोकळीच झाली पाहिजे नस. आता काय करायचंय, डावा खांदा डाव्या कानाच्या जवळ आणायचा प्रयत्न करायचा. हे बघा, हळूहळू, जास्त गडबड गोंधळ करायचा नाही, जास्त ताण आणायचा नाही, सहन होईल तसं करायचं आहे. पूर्ण आला खांदा, मान थोडीशी कानाला, मान थोडीशी झुकून कान खांद्याला लावा. हे अशा प्रकारे आला का पूर्ण खांदावर दिसू शकतो तुम्हाला. नंतर काय करा, हळूहळू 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 तुम्हाला काय करायचं, हे असं खाली सोडायचंय. हा, त्याच्यानंतर परत उजवा खांदा हळूहळू हळूहळू वर घ्यायचा आहे. तुम्ही हात हा असा देखील करू शकता, असा, आणि असं तुम्ही देखील लावू शकता. हे बघा, खूप छान. त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू खाली सोडा. त्याच्यानंतर डावा, असं 2 वेळा 3 वेळा तुम्हाला सहन होईल असं करायचं आहे. ह्याला चांगलं नैसर्गिक ट्रॅक्शन मिळतं. जसं cervical spondylosis झाल्यानंतर दवाखान्यामध्ये ट्रॅक्शन लावतात, वजन लावतात, तशाच प्रकारचं हे नैसर्गिक काम हा सगळा व्यायाम प्रकार करणार आहे आणि आपला मानेचा आजार कमी होण्यासाठी नैसर्गिक मदत होणार आहे. त्याच्यानंतर पुढची स्टेप, आता दोन्हीही खांदे तुम्हाला हळूहळू वर उचलायचे. हात अशा प्रकारे तुम्हाला मांडीवरून फिरवत फिरवत वर घ्यायचे. खांदे दोन्हीही वर उचलले अशा प्रकारे. हे अशा पद्धतीनं तुम्हाला थांबायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढ्या वेळ तुम्ही थांबा. हात अशा प्रकारे धरू शकता. पाठीचा कणा ताठ, मान सरळ स्थिर असली पाहिजे, नजर समोर असली पाहिजे. हळूहळू हळूहळू खाली सोडा. असं परत लांब श्वास घेत घेत खांदे वर उचला. थोड्या वेळ श्वास धरून ठेवा, खांदे वर धरून ठेवा, नंतर हळूहळू श्वास सोडत सोडत खाली या. ओके, आता काय करायचंय, दोन्ही हाताचे जे तळवे आहेत तुमचे ते तुम्हाला कपाळावरती असे समोर ठेवायचे अशा प्रकारे. हे बघा, आणि तुमची आणि तुमच्या पाठीचा कणा ताठ, मान सरळ एका रेषेमध्ये, नजर समोर आणि मान स्थिर ठेवायचे. आणि या पोझिशन मध्ये तुम्हाला तुमच्या तळ हाताने कपाळावर दाबायचंय आणि कपाळाचा दाब तुमच्या तळ हातावर द्यायचा आहे. मान हलवायची नाही, स्थिर ठेवायची. हा दाब जो आहे तो दाब तुम्ही अनुभवा, जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला दाबायचं. मान सरळ ठेवायची, मान स्थिर ठेवायची, पाठीचा कणा ताठ आणि दाब हा अनुभवायचा आहे तुम्हाला. खूप चांगलं रिलॅक्सेशन, खूप चांगला स्ट्रेच तुमच्या मानेच्या मणक्याच्या आजूबाजूला असणाऱ्या स्नायूवरती येणार आहे आणि मोकळेपणा तिथं जाणवणार आहे तुम्हाला. जेवढं शक्य होईल तेवढ्या वेळ करा, नंतर ढिलं सोडा. हात हळूहळू खाली आणा अशा प्रकारे. हे बघा, दिसतंय तुम्हाला. थोडा वेळ थांबा, त्याच्यानंतर परत हळूहळू तुम्हाला हे हात कपाळावर न्यायचे. पाठीचा कणा ताठ, मान स्थिर सरळ एका रेषेमध्ये आणि परत दाब द्यायचा. जेवढं शक्य होईल तेवढा दाब द्यायचा. कपाळानी हाताला, हातानी कपाळाला, पण मान हलू द्यायची नाही, स्थिर ठेवायची. असं 2 वेळा 3 वेळा करा, खूप चांगलं रिझल्ट तुम्हाला याच्यामुळं येणार आहे.
ओके, आता पुढची स्टेप काय आहे, तुमचा उजवा हात जो आहे तो उजव्या डोळ्याच्या जवळ ठेवायचा आहे. पाठीचा कणा ताठ, मान सरळ स्थिर आणि तुम्हाला त्या हाताने तुमच्या मानेला असा डोक्याला रेटा द्यायचा आहे आणि डोक्याने पण हाताला बारीक असा रेटा द्यायचा आहे. मान स्थिर ठेवायची. बघा, तुमच्या मानेच्या खांद्याच्या मांसपेशी ज्या आहेत त्या अतिशय चांगल्या प्रकारे स्ट्रेच होतील. तिथं चांगला एक दाब तुम्ही अनुभवा आणि तुमची गादी हळूहळू रिलॅक्स व्हायला लागेल. हे बघा, शक्य तितक्या वेळ दाबून धरा. त्याच्यानंतर हळूहळू हात खाली घ्या. राम कृष्ण हरी म्हणा. त्याच्यानंतर डावा हात तुमच्या डाव्या डोळ्याच्या बाजूला ठेवायचा आहे. अशा प्रकारे हात सरळ एका रेषेत ठेवा वाटल्यास आणि तुम्हाला दाब द्यायचा आहे. हे बघा, मान स्थिर ठेवायचे. डोक्याने हाताकडे दाब द्यायचा, रेटा द्यायचा आणि हाताने डोक्याला रेटा द्यायचा आहे. शक्य होईल तर मानेच्या आजूबाजूच्या ज्या स्नायू आहेत त्या स्नायूवरती चांगलं स्ट्रेचिंग होणार आहे. नसा चांगल्या मोकळ्या होण्यासाठी याच्यामुळं मदत होणार आहे. खांदेदुखी, मानदुखी, पाठदुखीवरची जी आहे ती देखील कमी होण्यासाठी मदत होणार आहे. डोकेदुखी देखील, पाठीमागच्या बाजूचं डोकं ज्यांचं दुखतं किंवा मायग्रेनचा त्रास आहे त्याच्यामध्ये देखील अतिशय चांगला रिझल्ट मिळणार. हळूहळू सोडा. त्याच्यानंतर परत उजवा हात रेटा द्यायचा आहे. बारीक हात असा सरळ ठेवा, मान पाठीचा कणा ताठ, या अशा प्रकारे तो ताण तुम्ही अनुभवा. त्याच्यानंतर परत विरुद्ध दिशेचं असं 3 वेळा 4 वेळा तुम्ही हे करू शकता. हा व्यायाम तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी किंवा शक्य असेल तर दोन्ही वेळेला. याच्यामध्ये तुम्ही जेवलेला असा किंवा नसा, शक्यतो रिकाम्या पोटी करा, त्याचा चांगला फायदा होईल, म्हणजे तुम्हाला जास्त हलकं हलकं वाटेल. पुढची सोपी स्टेप काय आहे, तुमच्या हाताची जी बोट आहे ती अशा एकमेकांमध्ये गुंतवून घ्या, फिंगर लॉक करून घ्या आणि हात हळूहळू वरच्या दिशेनं तुमच्या मानेच्या पाठीमागं आणा. आणला, हे बघा, अशा प्रकारे थोडंसं तिथं सपोर्ट द्या आणि तुम्हाला आता काय करायचंय, उजवीकडं कमरेतून वळायचं आहे. मान देखील, पूर्ण छाती देखील तुम्हाला वळवायची आहे. अशा प्रकारे जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला वळायचं आहे. मान सरळ ठेवायची, मान खाली किंवा वर करायची नाही. मानेला मागून हाताने सपोर्ट द्यायचा आहे, हे अशा प्रकारे. त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू पूर्वस्थितीत यायचे. त्याच्यानंतर उजवीकडं, नजर समोर, मान स्थिर, पाठीचा कणा ताठ. शक्य होईल तेवढा वेळ या पोझिशनमध्ये थांबायचंय. जास्त अवघडून घ्यायचं नाही, जास्त परेशानी करून घ्यायची नाही. हळूहळू हळूहळू नॉर्मल पोझिशनला रामकृष्ण हरी. लक्षात आलं? त्याच्यानंतर हळूहळू 2 वेळा 3 वेळा हे करा. हळूहळू हात सोडा, दगदग करायची नाही. प्रत्येक स्टेप अतिशय संत, सावकाश, शिस्तबद्ध पद्धतीने तुम्हाला करायची आहे. याचा शास्त्रोक्त फायदा आपल्याला होणार आहे. आता पुढची सोपी स्टेप काय आहे, तुम्हाला उजवा हात अशा प्रकारे डोक्याच्या वरून घ्यायचा आहे आणि तुमच्या डाव्या खांद्याला टच करायचा आहे त्याला. हे बघा, अशा प्रकारे केलं टच. आणि नंतर काय करायचंय, तुमचा जो डावा हात आहे त्या डाव्या हाताने त्या उजव्या हाताला असं पकडायचं आहे हलक्या हाताने आणि त्याला खाली हलकसं खेचायचंय अशा प्रकारे. हा, खूप चांगला ताण. मान सरळ ठेवायचे, मान खाली किंवा पाठीमागे घ्यायची नाही, स्थिर ठेवायचे. एकदम नंबर 1 चांगलं ट्रॅक्शन नैसर्गिक तुमच्या मानेच्या मणक्याला होणार आहे. हे बघा, शक्य होईल तेवढ्या वेळ धरून ठेवा ह्या पोझिशनला. त्याच्यानंतर काय करायचंय तुम्हाला, हळूहळू हा हात जागेवर आणायचा, हा हात सुद्धा हळूहळू जागेवर घ्यायचा. पुन्हा काय करायचं, विरुद्ध दिशेचा हात डोक्याच्या वरून घ्यायचा, डावा हात हे अशा प्रकारे इथं फोल्ड करायचा, खाली खांद्यावर घ्यायचा अशा प्रकारे. आणि नंतर मग काय करायचं, ह्या उजव्या हाताने ह्या डाव्या हाताला अशा प्रकारे पकडायचं आहे. मान सरळ, पाठीचा कणा ताठ आणि हलकं तुमच्या ह्या उजव्या हाताने डाव्या हाताच्या बोटांना खेचायचंय, ट्रॅक्शन द्यायचंय, ओढायचंय. आणि हे ओढणं नैसर्गिकरित्या तिथं आलेला जो दाब आहे मणक्याच्या वरती, नसेच्या वरती, तो ढिला करण्यासाठी, मोकळा करण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. आपली मानदुखी पटकन कमी होण्यासाठी मदत होणार आहे. हे बघा, शक्य होईल तेवढ्या वेळ धरून ठेवा पोझिशनला. असं 2 वेळा 3 वेळा तुम्ही करा. हळूहळू हात ढिला सोडा, झटका द्यायचा नाही. हळूहळू तुम्ही हात पूर्वस्थितीला घ्या, हा देखील हात पूर्वस्थितीला घ्या. अशा प्रकारे 2 वेळा 3 वेळा हे रिपीट तुम्ही करू शकता. आता पुढची सोपी स्टेप काय आहे, तुमचा उजवा जो खांदा आहे तो तुम्हाला पुढून पाठीमागं आणि पाठीमागून पुढं गोलाकार फिरवायचा आहे. सुरुवातीला पुढून पाठीमागं, बघा कशा प्रकारे, अशा प्रकारे पुढे घ्यायचा, हे अशा प्रकारे वर पुन्हा पाठीमागं. हे बघा, खूप छान. मान स्थिर ठेवायचे, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. हे अशा प्रकारे आणि खूप चांगले रिलॅक्सेशन मानेच्या मणक्याच्या बाजूमध्ये असणाऱ्या ज्या स्नायूचं होणार आहे, नस मोकळी होण्यासाठी मदत होणार आहे. पुढून पाठीमागं, आता पाठीमागून पुढं.
सरळ उलट, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज 3 वेळा 4 वेळा करा. त्याच्यानंतर डावा खांदा अगदी पुढून पाठीमाग, हे बघा, हे का मान सरळ, पाठीचा कणा ताट, खूप चांगलं मोकळेपणा मिळणार आहे. त्याच्यानंतर पाठीमागून पुढं 3 वेळा 4 वेळा, हे बघा, व्हेरी गुड. पाठीमागून पुढं झालं हे 3 वेळा 4 वेळा. आता दोन्ही खांदे सोबतच पुढून पाठीमागं, किंवा असं देखील करू शकता तुम्ही हाताला, अशा प्रकारे एकदम सहज पुढून पाठीमागं. आता पाठीमागून पुढं पूर्ण गोल फिरवायचा, सव्वा सहा उलटा, पाठीमागून पुढं, पुढून पाठीमागं. दगदग नाही, धावपळ नाही, शक्य होईल तेवढं, सहन होईल तेवढं, जास्त ओढाताण करायची नाही. हळूहळू नॉर्मल पोझिशनला राहा, थोड्या वेळ रिलॅक्स व्हा, रामकृष्ण हरी म्हणा. आता पुढची स्टेप काय करायची आहे, अतिशय सोपी आहे. तुम्हाला नमस्कार पोझिशनमध्ये यायचं आहे. हा नमस्कार पोझिशन तुमच्या छातीच्या समोर असली पाहिजे. आता काय करायचंय, ही हात जुळलेले आहेत, हाताची जोड हळूहळू विलग करायची आणि ती करत असताना लांब श्वास घ्यायचा. त्याच्यानंतर लांब श्वास सोडत सोडत पुन्हा पूर्वस्थितीला यायचं. बघा, असं 3 वेळा 4 वेळा 5 वेळा तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. या सगळ्या व्यायाम प्रकाराच्या सोबतच जी मगाशी आपण कारणं बघितली ह्या मानदुखीची, मग व्यवस्थित झोपणं असेल, व्यवस्थित बसणं, व्यवस्थित उठणं, व्यवस्थित चालणं, दरवेळी पाठीचा कणा सरळ एका रेषेमध्ये राहील याची काळजी घेणं, मान दरवेळी समोर राहील अशी काळजी घेणं, कॉम्प्युटरवरती लॅपटॉपवरती काम करत असाल तर तुम्ही व्यवस्थित पोझिशन असणं, तुमच्या कॉम्प्युटरची किंवा लॅपटॉपची जी स्क्रीन आहे डोळ्याच्या व्यवस्थित कम्फर्ट पोझिशनमध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला जास्त वेळ कॉम्प्युटर समोर बसल्यानं किंवा टीव्ही समोर बसल्यानं, लॅपटॉप समोर बसल्यानं मान अवघडणार नाही किंवा पाठीचा कणा कुठेतरी बिघडणार नाही, आजारी पडणार नाही. यासोबतच झोपताना जास्तीची उशी तुम्हाला घ्यायची नाही, किंवा तक्याला टेकून डोक्याखाली लोड घेऊन किंवा उंच उशी घेऊन टीव्ही बघणं किंवा मोबाईल बघणं, हल्ली याचं प्रमाण खूप वाढले आणि तसंच झोपी जाणं, याच्यामुळे देखील तुमची मानदुखी होऊ शकते. यासोबतच मानसिक ताणतणाव हे देखील महत्वाचं कारण मानदुखीमध्ये cervical spondylosis मध्ये मानलं जातं. हा मानसिक ताणतणाव जर तुम्हाला कमी करायचा असेल तर अशासाठी yoga, ध्यानधारणा, मेडिटेशन अत्यंत महत्वाचे आहेत. त्यासाठी तुम्ही साधा दीर्घ श्वसनाचा व्यायाम देखील करू शकता. तो करत असताना तुम्हाला काय करायचंय, अशा प्रकारे मांडी घालून बसायचे साधी, किंवा मांडी घालता येत नसेल तर मगाशीच मी तुम्हाला सांगितले तुम्ही कसंही बसू शकता. तुमचे हात जे आहेत ते तुम्हाला ज्ञान मुद्रेमध्ये ठेवायचे आहेत, ध्यान मुद्रेमध्ये ठेवायचे आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला 4 अंक मनातल्या मनात मोजत मोजत लांब श्वास घ्यायचा आहे आणि 8 अंक मनातल्या मनात मोजत मोजत तुम्हाला लांब श्वास सोडायचा आहे. बघा, परत एकदा बघा, बघा परत. अशा प्रकारे डोळे बंद करा किंवा उघडे देखील ठेवू शकता. श्वासाकडे लक्ष केंद्रित करा आणि याच्यामुळं तुम्हाला अतिशय चांगलं रिलॅक्सेशन होणार आहे, तुमचं मेडिटेशन होणार आहे, ऍक्टिव्ह मेडिटेशन होणार आहे. आणि दिवसातून तुम्ही सुरुवातीला 3 मिनिट करा, त्याच्यानंतर 5 मिनिट करा, हळूहळू 10 मिनिटापर्यंत देखील तुम्ही हा ध्यान धारणेचा दीर्घ श्वसनाचा व्यायाम तुम्ही करू शकता. अतिशय चांगले रिझल्ट तुम्हाला यायला लागतील. फक्त मानदुखीसाठीच नाही तर एकूण तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी हा दीर्घ श्वसनाचा व्यायाम देखील तुम्हाला चांगली मदत करणार आहे. तर नक्कीच मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण आम्ही आवर्जून वेळ काढून तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत असतो. जेव्हा तुम्ही लाईक करता किंवा छान छान कमेंट करता तेव्हा आम्ही एवढं कष्ट घेतल्याचं सार्थक होतं. यासोबतच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांची देखील मानदुखी कमी होण्यासाठी अतिशय चांगला शास्त्रोक्त नैसर्गिक फायदा होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेले लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. आणि अजून एक विनंती अगदी हात जोडून करतो, हल्ली महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्वदूर मुसळधार पाऊस पडत आहे, नद्या नाले भरून वाहत आहेत, रस्ते पाण्याने भरलेले आहेत.
तुम्ही कुठेही शक्यतो घराच्या बाहेर पडू नका. वाहनं चालवत असताना सावकाशपणे चालवा, कारण आपला जीव महत्वाचा आहे. त्यामुळं ही देखील खबरदारी आपण घेतली पाहिजे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.